मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे अनेक आमदार, खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत, असा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलाय. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत त्यांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलंय. तर तुम्हाला धक्का बसेल, अनेक जण संपर्कात असल्याचं राऊत म्हणालेत. मोदींचं सरकार हे आळवावरचं पाणी आहे, राऊत यांनी टीका केलेली आहे. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत त्यांनी अशी अनेक वक्तव्य केली आहेत.
असे किती आमदार तुमच्या संपर्क तुम्ही दावा
बघा, आमच्या संपर्कात नक्कीच आहेत.
हम्म.
आमदार कशाला, काही खासदार सुद्धा आहेत असं म्हटलं तर तुम्हाला धक्का बसेल.
हम्म. आता निवडून गेलेले
हो आहेत ना, तुम्हाला धक्का बसेल, तुम्ही विश्वास ठेवणार नाही.
नाही, सांगा, तुम्ही सांगा, नाव सांगा, आम्ही विश्वास तुम्ही नावं सांगा, हिंट तरी द्या आम्हाला.
नाही कशाला सांग, बघू ना तुम्हाला.
तुम्ही
अहो मग कशा करता सांगू मी, ही का सांगण्याची जागा आहे का?
सांगायला हवं काय. बघा ट्रान्सफर, तुम्ही लोकशाहीमध्ये विश्वास ठेवणारी माणसं आहात, तुम्ही लोकशाहीसाठी लढताय.
नाही नाही कशाला, नाही नाही लोकशाही आमच्या लोक नाही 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 बघ, ही कुठे छुपी चर्चा आहे?
लोकशाहीमध्ये या सगळ्या चर्चांमध्ये, छुप्या चर्चांना तुम्हीच विरोध केलाय.
आमच्या पक्षात काही निर्णय होऊ द्या, त्यांच्या पक्षात काही निर्णय होऊ द्या, हा धोरणात्मक निर्णय असतो ना.
हम्म. किती खासदार तुमच्या संपर्कात आहेत?
नाही पाहू ना, तुम्हाला दिसेल ना, नाही दिसेल ना, तुम्हाला दिसेल.
एक आकडा तरी सांगा आम्हाला, तुम्ही नावं सांगू शकत का? संपर्कात आहेत तुमच्या? तिकडे तिकडे नाखुश आहेत म्हणून की परिस्थिती बदलली म्हणून?
नाही बघा की या महाराष्ट्राचं राजकीय चित्रच बदलत आहे आणि सगळ्यांना माहिती आहे मोदींचं सरकार हे आळवावरचं पाणी आहे.
हम्म.
ते खासदार Sanjay Raut यांची ही टू the point मुलाखत आज आपण पाहू शकणार आहात रात्री नऊ वाजता फक्त झी चोवीस तासवर.